शिवसेनेची स्थापना ज्या ठिकाणी झाली ते दादर, शिवसेना भवन, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्मृतीस्थळ, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची चैत्यभूमी, हे सर्व काही ज्या मतदारसंघात येतं तो लोकसभा मतदारसंघ म्हणजे मुंबई दक्षिण मध्य. मुंबई दक्षिण मध्य कोण गाठणार लक्ष? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून मुंबई मधील हा मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला आहे. त्याला अपवाद फक्त दोन हजार नऊ ची लोकसभा निवडणूक. दोन हजार नऊ मध्ये एकनाथ गायकवाड काँग्रेसचे यांनी शिवसेनेच्या सुरेश गंभीर यांचा पराभव केला होता. पण एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार चार असे सलग पाच टर्म शिवसेनेचे मोहन रावले त्या ठिकाणी खासदार म्हणून निवडून आले होते. आणि दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीस म्हणजे मागच्या दोन पंचवार्षिक निवडणुका पाहिल्या तर या दोन्ही निवडणुकांमध्ये पुन्हा एकदा शिवसेनेनंच बाजी मारली आहे. शिवसेनेचे Rahul Shewale हे दोनदा तेथून खासदार राहिलेले आहेत. याच वेळी Rahul Shewale आता मात्र शिंदे गटात आहेत आणि त्यांना शिवसेना शिंदे गटानं निवडणूक रिंगणात उतरवलं. तर त्यांच्या विरोधात ठाकरे गटानं माजी राज्यसभा खासदार राहिलेले Anil Desai यांना निवडणूक रिंगणात उतरवले. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये Rahul Shewale यांनी एकनाथ गायकवाड यांचा पराभव केला होता. दोन हजार चौदा मध्ये देखील Rahul Shewale यांनी एकनाथ गायकवाड यांना पराभूत केलं होतं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये Vanchitनं देखील काही प्रमाणात मतं घेतली होती. तिथं संजय भोसले यांनी त्रेसष्ट हजार चारशे बारा इतकी मतं मिळवली होती. यावेळी अबुल खान हे उमेदवार Vanchit निवडणूक रिंगणात आहेत. दादर माहीम या भागात मनसेचा देखील मतदार आहे. दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये श्वेता परुळकर या मनसेच्या उमेदवार होत्या, त्यांनी एक लाखांहून जास्त मतं घेतली होती. दोन हजार चौदा मध्ये आदित्य शिरोडकर हे मनसेचे उमेदवार होते, त्यांनी त्र्याहत्तर हजार शहाण्णव इतकी मतं घेतली होती. आता मुद्दा येतो तो या मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघांचा. यामध्ये अणुशक्तीनगर इथं नवाब मलिक हे राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार आहेत. ते आता अजित पवार गटाचे समर्थक असले तरी महायुतीत त्यांना सामील करून घेण्यासाठी फडणवीस यांनी उघडपणे विरोध दर्शवला होता. ते भले आता या प्रचारात सक्रिय नसले तरी नवाब मलिक यांचे समर्थक कार्यकर्ते कुणाच्या पारड्यात मतदान करतात हे देखील बघणं महत्वाचं ठरणार आहे. त्यानंतर चेंबूर, चेंबूरमध्ये प्रकाश फातर्फेकर हे ठाकरे गटाचे विद्यमान आमदार आहेत आणि ते दोन टर्म निवडून आलेले आहेत. धारावी, धारावी हा विधानसभा मतदारसंघ येतो वर्षा गायकवाड यांचा. वर्षा गायकवाड या तिथे तीन टर्म विद्यमान आमदार आहेत. अर्थात त्या देखील मुंबई उत्तर मध्यमधून आता लोकसभा लढवत आहेत, पण त्यांचा विधानसभा मतदारसंघ येतो तो मुंबई दक्षिण मध्यमध्ये. त्यामुळे मुंबई दक्षिण मध्यमधून धारावीतून ते Anil देसाईंना जास्तीत जास्त लीड देण्याचा प्रयत्न करतील आणि त्या बदल्यात ठाकरे गट त्यांना उत्तर मध्यमध्ये रसद पुरवतील. त्यानंतर सायन कोळीवाडा या ठिकाणी भाजपचं वर्चस्व आहे. भाजपचे कॅप्टन तिथे तमिल सेल्वन, आर तमिल सेल्वन हे दोनदा विद्यमान आमदार आहेत. वडाळमध्ये देखील भाजपचेच आमदार आहेत कालिदास कोळंबकर आणि माहीममध्ये सदा सरवणकर हे शिंदे गटाचे आमदार आहेत. एकंदरीतच धारावीचा मुद्दा पाहिला तर या धारावीमध्ये जास्तीत जास्त कष्टकरी वर्ग आहे, वडाळ्यात कष्टकरी वर्ग आहे, दादरमध्ये कष्टकरी वर्ग आहे. त्यामुळे हा कष्टकरी वर्ग यावेळी कुणाच्या पारड्यात मतदान करतोय हे बघणं तितकंच महत्वाचं आहे. मुंबई दक्षिण मध्यमध्ये जवळपास पंधरा लाख मतदार आहेत. अर्थात यामध्ये कष्टकरी वर्गाचा भाग जरी मोठा असला तरी तिथला आता प्रचारातला महत्वाचा मुद्दा म्हणजे धारावी पुनर्विकासाचा. आणि या धारावी पुनर्विकासाच्याच बाबतीमध्ये अदानी समूहाला ठाकरे गटानं लक्ष्य केलंय. काँग्रेसनं देखील त्यांच्या विरोधात त्या ठिकाणी मोहीम उघडपणे राबवलेली आहे. त्यामुळे आता तिथले जे धारावीतले धारावी वासीय जे आपण ज्याला म्हणू त्यांना तिथेच पुनर्वसन त्यांचं केलं जाणार की त्यांचं स्थलांतर होणार या मुद्द्यावर देखील ही निवडणूक फिरू शकते. त्यामुळे आत्ताच्या या निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा प्रचारातला कुठला असेल किंवा कळीचा मुद्दा कुठला ठरलेला असेल तर तो धारावी पुनर्विकासाचा. त्यामुळे आता या ठिकाणी Rahul Shewale बाजी मारणार की Anil Desai त्या ठिकाणी निवडून येणार हाच प्रश्न उभा राहिला. अर्थात येत्या वीस तारखेला मतदान आहे आणि चार जून रोजी निकाल लागणार आहे. त्यामुळं मुंबई दक्षिण मध्य कोण गाठणार लक्ष? पाहत राहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.